बदलापूर येथील दोन चिमुकल्यांवरील अमानवी अत्याचारामुळे राज्यातील कायदा व सुव्यवस्थेची लक्तरे वेशीवर टांगण्यात आली असून याचा निषेध करण्यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने वैशाली सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात पाचोरा शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जोरदार निदर्शने करत आंदोलन करण्यात आले. यावेळी महिला आणि लहान मुलींच्या सुरक्षेसाठी अपयशी ठरलेल्या महायुती सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला चपलांचा हार घालून पुतळ्याचे दहन करण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिला आणि लहान मुलींवर होणाऱ्या अत्याचारांची जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावी अशी मागणी यावेळी ठाकरेंच्या सेनेच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांनी केली आहे. तसेच अशा पद्धतीने महिला आणि लहान मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी व या संदर्भात कडक कायदे करावे अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
काल बदलापूर येथे साडेतीन वर्ष वयाच्या लहान मुलींवर जो काही क्रूर अत्याचार झाला, अमानुष म्हणजे ज्याला मानव आपण म्हणू शकत नाही, इतका भयानक जो काही प्रकार झालेला आहे, ह्या प्रकाराचा आम्ही सर्व शिवसेना, शिवसेना युवासेना, महिला आघाडी आणि सर्व अंगीकृत संघटना यांनी आम्ही निषेध केलेला आहे. आपण बघत आहोत, काल इतकं भयानक चित्र होतं की जो काही प्रकार घडला त्याच्या निषेधार्थ रेल्वे स्टेशनवर जो काही प्रकार घडला, हे प्रकार इतका भयानक आहे आणि इतकं वाईट वाटतं की हा जो प्रकार घडला त्या प्रकारामध्ये जे नगराध्यक्ष आहेत, जे आमदार आहेत, कोण एक शिंदे गटाचा आहे, एक भाजपचा आहे, ते जे संस्था चालक आहेत ते देखील भाजपचे आहेत. म्हणजे सत्ता आहे म्हणून काहीही सहन करून घेणे आणि चोवीस तास बारा ते पंधरा तास त्या आई वडिलांना गुन्हा नोंदवू देत नाही, तुम्ही सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेजेस गायब करणे, हे प्रकार करणं हा म्हणजे भयानक गोष्ट आहे.